आज राजाराम बापू जाऊन चाळीस पन्नास वर्ष झाले, वसंतदादा जाऊन चाळीस वर्ष होत आहे. अजूनही कदाचित तो वैचारिक वाद आहे. तिसरी पिढी आली तरी आम्ही लढतोय, आमच्यात संघर्ष आहे, आम्ही नाकारणार नाही. या ठिकाणी तुम्ही जयंत पाटील साहेबांच्या प्रेमासाठी आलेला आहे. मंचावर बसलेले भरपूर लोक जयंत पाटील साहेबांच्या प्रेमासाठी आलेले आहेत. तुमच्या मनात जे साहेबांबद्दल प्रेम आहे ते कदाचित माझ्या मनात नसेल. आम्ही संघर्ष पाहिलेला आहे. राजाराम बापू आणि वसंतदादांची गोष्ट दिलीप तात्याने ह्या ठिकाणी सांगितली, पण बापूंच्या निधनानंतर वसंतदादांनी सांगितलं की बापू गेले, वाद संपला, वैचारिक वाद होता तो संपला. आम्ही सुद्धा संपवायचा प्रयत्न करतो, कदाचित राजकीय वैचारिक वाद आमचा चालू राहील, पण ज्या वेळेला आमचा राजकीय शत्रू म्हणून आम्ही जयंत पाटील साहेबांकडे बघतो, काही खोटं नाही, पण आपल्या शत्रूबद्दल सुद्धा, आपल्या शत्रूच्या मातेबद्दल सुद्धा असं ऐकून घेण्या एवढं आमच्यावर वाईट संस्कार झालेले नाहीत. म्हणून पहिला निषेध मी केला आणि मी सांगितलं हा कोण व्यक्ती आहे, हे जी नेमकी वैचारिक मूळ काय आहेत. एकोणीसची लोकसभा माझ्या विरुद्धात लढली, कुणीतरी म्हणते, चर्चा करते, माझ्याहून कमीच मतं पडली. त्यावेळी ते बाळासाहेब आंबेडकरांकडे गेले, वंचित आघाडीकडे, आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या मंचावरनं बोलत असताना एवढं पुरोगामी भाषण दिलं साहेब, एवढं पुरोगामी भाषण दिलं साहेब, आव्हाड साहेब तुम्ही लाजाल, एवढं पुरोगामी भाषण त्या ठिकाणी केलं मतं मागण्यासाठी. किती वैचारिक भाषण केलं. शाहू फुले आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर सगळ्यांची नावं घेतली, अजूनही घेतात. आणि ह्या ठिकाणी आमदार झाल्यावर ह्याच ठिकाणी सभा झाली, लई लांब नाही, ह्याच ठिकाणी सभा झाली. आणि ह्या ठिकाणी सभा होत असताना युटर्न, म्हणजे एवढ्या लवकर माणूस एवढा पलटी मारू शकतोय मला कळलं नाही, मलाही आश्चर्य वाटलं, एवढा युटर्न. बरं, त्याची भाषणं झाली, त्या भाषणात त्यांनी बोलावं, माझ्यावर बोलावं, किती बोलावं, जयंत पाटील साहेबांना बोलावं, आम्ही एकामेकावर बोलू, तुम्हाला आमच्याबद्दल काय बोलायचं आहे ते बोला. पण ह्या ठिकाणी उल्लेख त्यावेळी त्या व्यक्तीने केला की वसंतदादांनी आणि राजाराम बापूंनी ह्या जिल्ह्यासाठी काय केलं. वसंतदादांनी काय केलं हा प्रश्न इथं विचारला सांगलीत. दुर्दैव आहे.